श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. मकर संक्रांत हा सण लवकरच येत आहे. तर मकर संक्रांत यंदा चौदा जानेवारीला मंगळवारी आलेली आहे. मकर संक्रांतीला कोणत्या रंगाच्या बांगड्या घालू नये, त्याचबरोबर पिवळा रंग वर्ज्य आहे, मग हळद पिवळी आहे, मग हळद लावावी की नाही, त्याचबरोबर सोनं हे सुद्धा पिवळ्या दागिना आहे, मग सोने पण महिलांनी मकर संक्रांतीला परिधान करावे की नाही, या सर्व प्रश्नांची उत्तरे आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळून जाणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जेव्हा सूर्य धनुराशीतून मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा मकर संक्रांत हा सण येतो. मंडळी, पहिला प्रश्न तर हा आहे की मकर संक्रांतीला पिवळा रंग वर्ज्य आहे, म्हणजेच संक्रांती देवीने पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले आहे आणि चालत आलेल्या मान्यतेनुसार संक्रांती देवीने जे वस्त्र परिधान केलेलं आहे ते वस्त्र संक्रांतीच्या दिवशी कोणीही परिधान करू नये. यंदा संक्रांती देवीने पिवळे वस्त्र परिधान केलेले आहे, त्यामुळे पिवळ्या रंगाचे वस्त्र या दिवशी महिलांनी परिधान करू नये. तुम्हाला वाटत असेल की हा पिवळा रंग आहे, फिकट पिवळा आहे किंवा गडद पिवळा आहे, अशा रंगाची साडी किंवा इतर कोणतेही वस्त्र फक्त या दिवशी परिधान करू नये. इतर कोणत्याही रंगाची साडी तुम्ही वस्त्र तुम्ही परिधान करू शकता. कोणत्याही धार्मिक विधीमध्ये काळा रंग किंवा सण समारंभामध्ये काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करून पूजा अर्चा करू नये. पण मकर संक्रांत हा एकमेव सण आहे की या सणाच्या दिवशी काळ्या रंगाचे वस्त्र परिधान करून तुम्ही सुगड पूजा करू शकता किंवा इतर कोणीही या दिवशी काळा रंग घातलेला अतिशय शुभ मानला जातो. त्यामुळे मकर संक्रांतीच्या दिवशी पिवळ्या रंगाचे वस्त्र कोणीही परिधान करू नये. याऐवजी तुम्ही कोणत्याही रंगाचे वस्त्र परिधान करू शकता. सगळे रंग शुभ मानले गेलेले आहे आणि काळा रंग तर या दिवशी अतिशय शुभ मानला गेलेला आहे. महिलांना प्रश्न पडलेला आहे की पिवळा रंग या दिवशी वर्ज्य आहे, तर मग दागिने परिधान करावे की नाही? तर बघा, सोने हे अतिशय शुभ धातू मानला गेलेला आहे आणि मौल्यवान सुद्धा धातू हा मानला गेलेला आहे. त्यामुळे सोने तुम्ही या दिवशी परिधान करू शकता. आता राहिला प्रश्न की संक्रांतीच्या दिवशी हळदी कुंकवाला खूप मान असतो, तर आता हळद ही पिवळी आहे, मग हळद लावावी की नाही? संक्रांतीच्या दिवशी हळदी कुंकवाला सर्वात जास्त महत्त्व आहे. फक्त कपाळाला कुंकू लावून कसं जमेल? हळद तर लावावीच लागेल. हळद आणि कुंकू कपाळी लावलं तरच हळदी कुंकवाचे महत्त्व पूर्ण होते. त्यामुळे महिलांनी मनामध्ये कोणताही विचार न आणता कुंकवाबरोबरच हळदसुद्धा कपाळी लावावी आणि हळदी कुंकवाचा मान घ्यावा आणि मान द्यावासुद्धा.
आता मकर संक्रांतीला हळदी कुंकवाबरोबरच काचेच्या बांगड्याचे महत्त्व आहे. मकर संक्रांतीला सगळ्यात शुभ रंग मानला गेलेला आहे तो म्हणजे हिरव्या रंगाच्या बांगड्या. तुम्ही मकर संक्रांतीला आवर्जून घालाव्या किंवा लाल रंगाच्या बांगड्या घातल्या तरीही चालेल. लाल रंगाच्या बांगड्यासुद्धा शुभ मानल्या गेलेल्या आहे, कारण हिरवा रंग सगळ्यांना सूट होतो असं नाही. हातामध्ये बांगड्या भरताना समप्रमाणात भरू नये, म्हणजेच काय, एका हातात जर सहा बांगड्या भरल्या तर दुसऱ्या हातामध्ये सात बांगड्या भराव्यात. अशा पद्धतीने बांगड्या भराव्यात. मकर संक्रांतीला लाखेच्या बांगड्यासुद्धा हातामध्ये भरतात, यालासुद्धा काही भागामध्ये खूप महत्त्व आहे. तर अशा प्रकारे मकर संक्रांतीला कोणता रंग वर्ज्य आहे आणि कोणत्या रंगाला किती महत्त्व आहे हे आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजलंच असेल. तुम्ही तुम्हा सगळ्यांना हॅपी मकर संक्रांत. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण या चॅनलवर असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी पोस्ट करत असते. धन्यवाद.